Hi friends, welcome to our recipe show. सध्या आपण मकर संक्रांतीनिमित्त आपल्या चॅनलवरती बरेच वेगवेगळे पदार्थ पाहिले संक्रांतीसाठी, ज्याच्यामध्ये आपण गुळाचा वापर केला, काहीमध्ये साखरेचा वापर केला, काहीमध्ये गुळाचा पाक केला, साखरेचा पाक केला. पण आज आपण विदाऊट एनी झंझट एकदम साधे सोपे सुटसुटीत बिना पाकाचे तिळाचे लाडू करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर एका तव्यामध्ये मी एक कप शेंगदाणे टाकून घेते आणि हे शेंगदाणे आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे. भाजून घेतलेले शेंगदाणे आता मी काढून घेते आणि याला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता याच तव्यामध्ये इथं मी घेतलेले आहेत एक कप तीळ, हे देखील भाजून घ्यायचे. आपले तीळ देखील काही वेळातच भाजले गेलेले आहेत. आता मी याचा सुद्धा गॅस बंद करते आणि तीळ आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र करायचे नाहीयेत. आपण तीळ सेपरेट ठेवणार आहोत आणि शेंगदाणे सेपरेट. तोपर्यंत इथं आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि थंड झालेले हे शेंगदाणे आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि याचं कूट तयार करून घ्यायचं. बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट एका ताटामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला दीड कप गूळ टाकायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी एक कप गूळ टाकून घेतलेला आहे आणि अगोदर हा व्यवस्थित असा एकत्रित करून घेते किंवा या कुटाला चोळून घेते. आता राहिलेला अर्धा कप गूळ देखील टाकून घेते, एकत्र करून घेऊयात. आणि हे सगळं मिश्रण मी परत एकदा मिक्सरला एकदम बारीकसर असं फिरवून घेते. शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर छान अशा पद्धतीने हे एकत्रित झालेलं आहे आणि मस्त अशी त्याला शाईन सुद्धा आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीळ. तर भाजून घेतलेले हे सगळे तीळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपल्या लाडूंना व्यवस्थित असं बाइंडिंग यावं, त्याचबरोबर छान अशी चकाकी यावी याच्यासाठी याच्यामध्ये मी दोन चमचे वितळवून घेतलेलं साजूक तूप टाकून घेते. आता छान अशा पद्धतीनं आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. हवं असेल तर तुम्ही हे तीळ देखील मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण त्याच्यामुळे काय होतं, आपले तीळ पूर्णपणे बारीक होऊन जाईल, त्याचं कूट होऊन जाईल आणि मग लाडूमध्ये ते तीळ असे दिसणार नाहीत. तर त्याच्यामुळे इथं मी तीळ बारीक केलेले नाहीयेत. मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित करून झाल्यानंतर आता आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत. तर हा जो लाडू आहे तो अगदी छोटासाच मी तयार करणार आहे, कारण की मग एका वेळेस आपल्याला एक देता येईल अशा पद्धतीचा.
मोठा लाडू वळवणं जास्त सोपं असतं छोट्या लाडूपेक्षा, कारण की हा जो छोटा लाडू आहे तो व्यवस्थित असा हातात बसत नाही, तर त्याच्यामुळे थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागते उलट. पण व्यवस्थित असं आपलं हे मिश्रण तयार झाल्यामुळे इथे तुम्ही बघू शकता त्याला थोडासा आकार द्यायचा राहिलेला आहे, पण पहिला लाडू तयार झालाय. आज या संपूर्ण रेसिपीसाठी मी दीड कप गूळ वापरलेला आहे. मी जो गूळ वापरलाय तो थोडासा ओलसर असा होता. जर तुमचा गूळ थोडासा ड्राय असेल तर तुम्ही दीड कपाच्या ऐवजी दोन कप गूळ वापरा. आपण जे प्रमाण घेतलेलं होतं त्या प्रमाणामध्ये आपण याला मोठ्या सुपारीचा आकार म्हणू शकतो, तर तेवढ्या आकाराचे पंचेचाळीस लाडू करून तयार होतात. अगदी साधे सोपे सुटसुटीत आहेत, कोणीही करू शकतं अशा पद्धतीचे. तर हे तिळाचे लाडू नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कसे झाले होते, तुम्हाला ते कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीच्या छान छान आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipe show या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री नऊ वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्या समोर येते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उद्या भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.